हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, मी आज एक नवीन असं रेसिपी घेऊन आले. मुलांना जे काही आवडतं, ब्रेडला लावून खायला म्हणा किंवा कशाला पण असं चपातीला लावून खायला म्हणा, जाम केलेला आहे मी फळाचा. आणि बघा, खूप छान होतं हे. एक आंब्याचं केलेलं आहे मी. एक आंब्याचं एवढं मोठं बाऊल भरून झालेलं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, मुलांना आवडेल खूप आणि पटकन होतं, जास्त काय असं प्रोसेस नाही आहे. बघा, आता छान असं व्यवस्थित आंबा कट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि कुई काढून टाकायचे. वरचं साल नाही काढली तरी चालतं किंवा काढलं तरी चालतं, काही तेवढं म्हणजे हे होत नाही. बघा, आता मी छान असं बारीक कट करून घेतलेले आहेत फोडी आणि हे आता आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघा, हे सगळं आता वन टाईम बसलं तर सगळं वन टाईम घालायचं, नाहीतर टू पार्टमध्ये व्यवस्थित ग्रेव्ही करून घ्यायची आपल्याला मिक्स असं मिक्सरला लावून. आणि पाण्याचा जराही वापर करायचा नाही आहे. बघा, असं फिरवून आपण केलं ना खूप छान होतं एकदम. बघा, एकदम म्हणजे एकदम असं पेस्टच झाले सॉससारखं छान असं, कुठंच असं हे राहिलं. आता आपलं हे पेस्ट करून झालेलं आहे. आता इकडं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे आणि पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे तो आपल्याला. बघा, इथं दाखवल्याप्रमाणे पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे ते तूप आपल्याला. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच छान रोज रेसिपी मी आणत जाईन. बघा, आता मी ते प्युरी एका बाउलमध्ये काढलं होतं सगळं. आणि ह्या प्रोसेसला गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे, हाय करायचा नाही आहे, पूर्णतः लो ठेवून करायचा आहे. 10 ते 15 मिनटात होऊन जातं हे. बघा, आता हे सगळं व्यवस्थित त्या तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. बघा, असं फिरवत राहायचं आहे. आता बघा, ह्यामध्ये मी साखर ॲड करते, एक वाटीला थोडंसं कमी. तुम्हाला जर जाम खूपच गोड आवडत असेल मुलांना तर तुम्ही एक वाटी व्यवस्थित पूर्ण साखर घातलं तरी चालतं किंवा थोडंसं कमी घातलं तरी चालतं. बघा, आता हे आपल्याला लोणी फेटल्यासारखं व्यवस्थित असं कंटिन्यू एक 2 ते 3 मिनटं फिरवून असं फेटून घ्यायचं आहे. बघा, आता मी इथं फूड कलर घालते. तुम्हाला जर फूड कलर नको असेल तर नॅचरली तसंच तुम्ही ठेवू शकता. मुलांना माझ्या ॲपल रेड कलरचं जाम हवं होतं, त्यामुळं मी जो सफरचंदचा कलर असतो ना तो कलर असं बाजारात मिळतो, तो मी ह्यामध्ये ॲड केलेला आहे. बघा, किती छान मस्त असं रंग आलेला आहे आणि खूप छान दिसतं आणि कोणालाही कळणार नाही की आपण विकत आणलं की घरी केले. नॅचरली आणि हेल्दी मुलांना घरच्या घरी असं जाम करून देता येतं. बघा, किती छान झाली हे. असं मी आता तुम्हाला थिकनेस दाखवली, तशा त्या पद्धतीनं होईपर्यंत आपल्याला ते शिजवायचं आणि फिरवायचं आहे. बघा, कारण थंड झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला जामचं जे असतं घट्टपणा सेम तसंच होतं ते. बघा, इथंही मी दाखवलेलं आहे तुम्हाला.
गरम असल्यामुळे हे असं असतं, पण ह्याच प्रोसेसला आपल्याला गॅस बंद करून उतरवायचं आहे. बघा किती छान मस्त झाले. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतं जाम.